खालापूर भाजपा तालुक्यातील विद्यार्थ्यांच्या विकासासाठी आग्रही, आमदार निरंजन डावखरेंची घेतली भेट. भारतीय जनता पार्टी खालापूर मध्ये विद्यमान अध्यक्ष सनी यादव यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या काही वर्षात तरुणांचा प्रवेश मोठा झाला आहे. त्यामुळे भाजपामध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. अनेक तरुण पदाधिकारी पक्षात कार्यरत असल्याने समाजोपयोगी कार्यक्रम तसेच जनतेच्या हितासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. तालुका अध्यक्ष सनी यादव यांच्या मार्गदर्शनाखाली विविध क्षेत्रात काम करीत असताना युवा मोर्चा तालुका अध्यक्ष नागेश पाटील, उपाध्यक्ष प्रसाद देशमुख आणि मयूर पाटील यांनी नुकताच कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे यांची ठाणे येथील पक्ष कार्यालयात भेट घेतली. खालापूर तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या शाळांचा दर्जा उंचविण्यासाठी तसेच तालुक्यातील गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षण घेताना चांगल्या प्रकारे सुविधा मिळाव्यात, जेणेकरून ग्रामीण भागातील विद्यार्थी चांगल्या प्रकारे प्रगती करू शकतील, यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी केली. यावेळी आमदार निरंजन डावखरे यांनीही मागणीला प्रतिसाद देत तुम्ही आराखडा निर्माण करा, मी निधी द्यायला तयार आहे असे वक्तव्य केले आहे. त्यामुळे भविष्यात खालापूर तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या शाळांचं रुपडं पालटणार आहे आणि तेही भाजपाच्या युवा नेतृत्वामुळे हे नक्की झालं असून भविष्यात विद्यार्थ्यांच्या हितासाठी युवा मोर्चा तालुका अध्यक्ष नागेश पाटील, उपाध्यक्ष प्रसाद देशमुख आणि उपाध्यक्ष मयूर पाटील यांचे सर्व स्तरातून कौतुक होताना दिसत आहे.